दीपक पांडे यांनी 17 एप्रिल 2022ला तत्कालीन सरकारला एक पत्र पाठवलेलं होतं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ते पत्र हे भोंग्यांचा आवाज जो आहे, हे भोंगे जे आहे बंद करण्याच्या संदर्भामध्ये ते पत्र होतं. मात्र त्या कालावधीमधल्या uddhavthackeray यांच्या सरकारने त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही. सन्माननीय अध्यक्ष महोदय, एखादा सणाच्या दिवशी आपण स्पेसिफिक परवानगी देऊन ह्या भोंगे जे असतील किंवा मंदिरा प्रार्थना स्थळावरती असतील ह्याला आपण परवानगी देऊ शकतो, पण रोजची दैनंदिन जी प्रार्थना असते दिवसभरामधून 6-6 वेळा त्याच्यावरती भोंग्यावरून ही अजान म्हटली जाते. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना की सदर विषयाच्या बाबतीमध्ये तत्काल सरकार उत्तर प्रदेशच्या सरकारच्या प्रमाणे कारवाई करून हे भोंगे जे आहे हे बंद करणार का?
अध्यक्ष महोदय, हे भोंगे तर आपण बंद करू, पण सकाळी 9च्या भोंग्याचं काय करायचं?